न्याय तो तुमको नहीं देंगे तो नहीं देंगे तो हम सब हम सब एकच मिशन. या शासनाचं करायचं काय? या शासनाचं करायचं काय? काम तो तुमको, न्याय तो तुमको, नहीं देंगे तो लड़के लेंगे अपने हक.
पुन्हा शासकीय अ, परिचारिका ह्या संपावरती गेलेल्या आहे. सध्याला आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर शहरामधील एक घाटी रुग्णालय आणि या घाटी रुग्णालयामध्ये जुनी पेन्शनच्या मागणीला घेऊन सध्या हे पूर्ण अ, ख- शासकीय परिचारिका ज्या आहे संपावर गेलेल्या आहे. आमची म्हातारपणाची काठी जी आहे, पेन्शन आहे आणि हीच पेन्शन आम्हाला पुन्हा लागू करावी या मागणीसाठी आज पुन्हा तर पुन्हा राज्यभरामध्ये हे सध्याला परिचारिकांचं आंदोलन सुरू आहे. आणि आपण जर हजारोच्या संख्येने या ठिकाणी या परिचारिका आज संपावरती अ, जाणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर जोपर्यंत प्रशासन जे आहे आमच्या मागण्या पूर्ण करणार नाही तोपर्यंत हे अ, संपाचं संप चालू असणार आहे. आज म्हणूनच हे अ, संपाचं हत्यार जे आहे या ठिकाणी परिचारिकांना आता उपस्थित केलेलं आहे. काही, अ, काही कर्मचारी सुद्धा आहेत. काय सांगाल तुम्ही, हा संपाचं हत्यार आज उपसलेला आहे, काय मुख्य मागणी आहे तुमच्या?
आमची प्रमुख मागणी आहे जुनी पेन्शन योजना ही शासनाने लवकरात लवकर लागू करावी. आपण बघितलं असेल, सुकाणू समितीची काल बैठक पार पडली, पण त्यामध्ये ठोस आश्वासन असं शासनाने काहीही दिलेलं नाही. त्यामुळे आम्हाला बेमुदत संपावर जावं लागलेले आहे आणि ही वेळ शासनानेच आणलेली आहे. सध्या अधिवेशन सुरू आहे, अधिवेशनामध्ये सरकारने जाहीर करावं जुन्या पेन्शन आम्ही देतो म्हणून, त्यावेळेस आम्ही या संपाबद्दल काहीतरी विचार करू.
नक्कीच आपण जर पाहिलं तर मोठ्या स्वरूपात या ठिकाणी अ, शासकीय कर्मचारी संपावरती आहेत. अ, वारंवार संप करावा लागतो, मात्र मागणी कुठे पूर्ण होताना दिसत नाही.
तो नहीं देंगे तो
काल जर शासनाने मनात आणलं तर शासनाला अवघड असं काहीच नाहीये, पण शासनाचं वेळ काढू धोरण आहे. आणि काल सम- आमची जी मीटिंग मुख्यमंत्र्यांबरोबर उपमुख्यमंत्र्यांबरोबर झाली, खरं तर तिघ जण पण हो- त्या ठिकाणी महोदय होते आणि तिघांनी विचार करून हा प्रश्न तातडीने सोडवायला पाहिजे होता. आणि कर्मचाऱ्यांमध्ये जो अंतो असंतोष आहे त्याचा रा- म्हणजे कारभारावर पण परिणाम होतो ना, आणि त्याचा त्रास जनतेला पण होतो, याची पण आम्हाला जाणीव आहे. हा प्रश्न जर काल सुटला असता तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना संप करण्याची हौस नाही.
आपण जर माग-, मागच्या वेळेस मोठ्या स्वरूपात संप करण्यात आलेला होता, मोठ्या प्रमाणात यशस्वी सुद्धा, अ, दिसा असं मान्य होतं, आता यशस्वी होईल, पण मात्र तेव्हा देखील आश्वासन मिळाले तुम्हाला.
काल पण आम्हाला फक्त आश्वासन मिळालं आणि त्या आश्वासनावरती विश्वास ठेवला नाही आम्ही, म्हणून हा संप सुरू झाला.
आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही सर्वसामान्यांसोबत आहे, सारख्या सरकारी कर्मचाऱ्यांसोबत आहे, मात्र संप करावा लागतोय, मागणी पूर्ण होते, पण आश्वासनच मिळतंय.
या शासनाचं बोलणं आणि कृती यात फरक काल आम्हाला दिसून आला. शासन जर जनतेबरोबर असतं, आमच्याबरोबर, कारण आम्ही त्यांचे वोटर आहोत, आमच्याबरोबर असते तर इतकी जिव्हाळी. आणि पहिल्या वेळेस संप झाला, मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, आम्ही मागे घेतला.
स्थगित केला संप, पण आता ही परत संप करायची वेळ आमच्यावर शासनाने आणलेली आहे.
आता पुढे पुढची कशी वाटचाल असणार आहे? संप आजपासून संपावर तुम्ही, आता पुढची वाटचाल कशी?
जोपर्यंत जुन्या जुनी पेन्शनचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत संप मागे घेतला जाणार नाही.
नक्कीच आपण जर पाहिलं तर जोपर्यंत आता जुनी पेन्शन आम्हाला लागू होत नाही तोपर्यंत हा संप सुरूच राहील. असाच प्रकार आता सध्याला या शासकीय कर्मचाऱ्यांनी हाती घेतलेला आहे. मात्र आता प्रशासन आज जर बघितलं काय निर्णय घेईल, कारण की हे पूर्ण शासकीय या जे पूर्ण नर्स आहेत संपावरती आहे, या संपामुळे कुठे तर आरोग्य खात्यावर परिणाम सुद्धा होईल. हे देखील प्रशासन आता नेमकं कशा पद्धतीने हाताळेल, नेमकं या याच्या जागी दुसरे कोणते कर्मचारी नेमेल का, दुसरे दुसरे कोणी नर्स नेमेल का, हेच बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. किंवा याचे प्रश्न लवकरात लवकर यांना जुनी पेन्शन ही लागू करेल का, आता हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी छत्रपती संभाजीनगर.